तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सरळ सोपी आणि कमी साहित्यामध्ये बनणारी एकदम भारी अशी बर्फी. तर ही बर्फी बनवायला खूप सो सोपी आहे. एक वेळा जर कोणी बघितली ना तर परत ही रेसिपी कुणीही डोळे बंद करून बनवेल आणि बिघडणार सुद्धा नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी फक्त सुरुवातीला घेतलंय वेलची पावडर, बेसन पीठ, तूप आणि रवा. तर तुम्ही प्रमाण बघू शकता. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि ही रेसिपी अशी आहे ना की कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही बनवून खाऊ घालू शकता, कुणीही खुश होईल एवढी ही छान बर्फी तयार होते. तर इथे आपल्याला आवडीनुसार, आधी आवडीनुसार म्हटल्यापेक्षा लागेल तेवढं तूप घालायचं आहे. फक्त मी इथे अर्ध्या वाटीच्याही कमी इथे तूप घातलं आहे. ह्याची काळजी घ्यायची की सुरुवातीलाच एक वाटी तूप ओतायचं नाही आहे, कमी कितीही घातलं तर चालेल, कारण आपण त्यामध्ये नंतर तूप ॲड करू शकतो. तर बघू शकता आता मी इथे अर्धी वाटी एवढं तूप घातले आणि त्यामध्ये मी अर्ध्या वाटीच्या थोडासा कमी रवा घातलाय. तर तुम्ही पूर्ण अर्धी वाटी भरून सुद्धा इथे रव्याचा वापर करू शकता, पण शक्यतो ही बर्फी बनवताना फक्त बारीकच रव्याचा वापर करायचा. बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा ओबडधोबड तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तीन ते चार मिनिट मस्तपैकी हलक्या रंगावर येईपर्यंत हा रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. फक्त त्याचा कलर जास्त डार्क होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. तीन ते चार मिनिट झाल्यानंतर आपलं वाटीभर बेसन ह्यामध्ये घालायचं आहे आणि तुम्हाला जास्त कमी क्वांटिटी करायची असेल तर या सगळ्या साहित्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. रव्याचं काही यामध्ये प्रमाण नाही, पण बेसनापेक्षा रवा हा फक्त आपण पंचवीस टक्के रवा ह्यामध्ये घालायचा आहे, जास्त रवा घालायचा नाही. फक्त आपल्याला रवा ह्याच्यासाठी घालायचा आहे कारण आपली जी बर्फी आहे ना ती मस्तपैकी अशी कुसकुशीत व्हायला तयार होते, कारण की अशी चिकट वगैरे त्या रव्याने होत नाही. आणि आता बघू शकता काय करायचं आहे, आपण मस्तपैकी ह्याला असं मिक्स करत करत असं परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने बघू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला थोडंसं अजून ह्यामध्ये तूप घालायचं आहे, कारण हे जे मिश्रण आहे आपलं तर हे जास्त मला असं सुटसुटीत वाटतंय किंवा कोरडं वाटतं आहे, म्हणून यामध्ये तूप घालायचं आहे. नंतर काय होतं, हळूहळू आपण जसं ते परतत जाऊ ना तसं तसं जसं आपलं बेसन परतेल तसं तसं कलर चेंज होईल ना तसं तसं बघू शकता ह्याचं टेक्स्चर कसं होतं, आपोआप त्याला तेल सुटतं. फक्त ही प्रोसेस आहे ना जास्त घाईगडबडीत करायची नाही, गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, म्हणजे तुमची जी मिठाई अजिबात बिघडणार नाही. आणि जरी तुमच्या बेसन पिठाला असं तूप सुटलं नाही ना, थोडंसं एक दोन चमचे तूप अजून घाला यामध्ये. आणि आता हे जे दूध घालतोय ना तर दूध घालण्याचं एक स्पेशल कारण आहे. हे दूध घातल्याने जी मिठाई आहे किंवा बर्फी आहे ना आपल्या आड्याला अजिबात किंवा टाळ्याला अजिबात चिटकत नाही, एकदम अशी एकदम मोकळी मोकळी आपली ही मिठाई होते किंवा तोंडाला अजिबात चिटकत नाही. आणि बघू शकता आता मस्तपैकी ना ते बॅटर आहे ना मस्तपैकी आतल्या शिजून निघतं आहे. आणि हेच आपल्याला करायचं आहे, कारण की आपले जसे लाडू टाळ्याला वगैरे चिटकतात याचे बेसन पिठाचे, तर तसं हे चिटकू नये त्यासाठी. आता राहिलेलं दूध मी ह्यामध्ये टाकले, टोटल मी पाऊण वाटी ह्यामध्ये दूध घातले. आणि आता हे आपल्याला तोपर्यंत परतायचे जोपर्यंत ह्याला तेल सुटणार नाही. पण एक काळजी घ्यायची आहे की गॅस आहे ना जास्त मोठा नसावा, जेणेकरून आपलं हे बेसन जे आहे ते जळून जाऊ नये. तर बघू शकता कलर चेंज झाला, त्याला तेलसुद्धा सुटलं. आता हे साईडला ठेवूया.
आणि आता काय करायचं, आपल्याला मस्तपैकी एक पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी ह्यामध्ये साखर घालायची आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यातच मी आता बघू शकता तुम्ही नाश्त्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे एवढंच पाणी घातले. तुम्ही जास्तही पाणी घालू शकता, पण जेवढं जास्त पाणी घालाल ना तेवढी चाचणी व्हायला वेळ लागेल, त्यामुळे मी ह्यामध्ये कमीच पाणी टाकलं. तुम्ही वाटलं तर अजून सहजपणे ह्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी वाढवू शकता. आता मिक्स करायचं आहे आपल्याला आणि असंच बघू शकता वितळून घ्यायचं आहे आपल्याला म्हणजे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही पाक केला तर जवळपास पाच मिनिटातच तुमचा पाक हा तयार होतो. बघू शकता आता ह्यामध्ये किती असा थिकनेस आला आहे किंवा घट्टसरपणा आला आहे. पूर्ण साखर मेल्ट झाली. ह्यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकते. तर फूड कलर आवडत असल्यास टाका, नाही टाकला तरी चालेल, पण मला आवडतो म्हणून मी टाकला. त्यानंतर काय करायचं, ह्यामध्ये टाकायचं आहे वेलची पूड. जर जी वेलची पूड बारीक केलेली होती ना ती ह्यामध्ये टाकून द्यायची आहे. का काय होतं, पाखातूनच आपल्या ज्या बर्फीला आहे ना खूप छान फ्लेवर भेटतो, त्यामुळे ह्यात शिजलं पण जातं आपलं जे फ्लेवर टाकतोय आपण ते. तर ह्यामध्ये काहीच जास्त टाकायचं नाही, फक्त वेलची पूड घातली आहे तुम्ही बघू शकता आणि कलर घातलाय. आता एका वाटीत पाणी घ्यायचं आहे. जर ह्याची गोळी तयार होत असली तर समजून घ्यायचं पाक तयार आहे, आणि जर ह्याच्यात लगेच ते वितळलं गेलं तर समजून घ्यायचं की पाक अजून थोडा व्हायचा बाकी आहे. तर बघू शकता आता ह्याची गोळी ना सहज माझ्या हातात येत होती. आणि आता इथे आपलं जे पाकाची प्रोसेस आहे ना ती संपलेली आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने गोळी हातात यायला हवी. आणि आता आपल्याला काय करायचं, हा पाक साईडला ठेवायचा आहे. आणि जे आपण बेसन पीठ आहे ते भाजून घेतलं होतं ना, हलकं गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आपल्याला, काही त्यामध्ये पाक शिजवायचा नाही आहे, फक्त असं मिक्स करत करत त्यामध्ये त्याला आपल्याला आटवायचं आहे. आता थोडं नॉर्मल गरम झालं आहे आपलं जे बेसन पीठ परतून घेतलं होतं ते, त्यामध्ये आपण हे पाक सगळा घालून घेऊया. आणि माझ्या मते एवढं जे गोड आहे ना हे भरपूर गोड आहे, तर तुम्ही ह्याच पद्धतीने बनवलं तर तुमची जी बर्फी आहे ना ते अजिबात बिघडणार नाही. आता आपल्या जे बेसन पीठ आहे त्यामुळे तूप त्यामध्ये तूप भरपूर घातलं आहे, त्यामुळे काय होईल ह्यामध्ये जो आपला पाक आहे ना तो सहज ॲब्झॉर्ब होईल किंवा आटला जाईल त्यामध्ये. तर असं मिक्स करत करत फक्त मी दोन मिनिट ह्याला परतलं, जास्त दोन मिनिटाच्या वरती अजिबात परतलेलं नाही आहे. लगेच हा जो पाक आहे ना आपला तर ह्यामध्ये आटला गेला किंवा जिरला गेला होता आपल्या बेसनमध्ये. तर बघू शकता मस्तपैकी आता ह्याचं थिकनेस आला आहे ह्याला किंवा घट्टसरपणा आला आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, एका टीनमध्ये घ्यायचं आहे काढून. ह्या टीनला मी आधीच थोडंसं तूप लावलं होतं, तुम्ही ह्याच्याऐवजी ताट किंवा कुठल्याही दुसऱ्या भांड्याचा वापर करू शकता, पण मला चौकोनी वडी काढायची होती त्यामुळे मी हे चौकोनी भांडं वापरलं. आणि आता मस्तपैकी आपल्याला काय करायचं आहे, ह्याला सगळं असं प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी वडी आहे किंवा बर्फी आहे एकदम दिसायलाही सॉफ्ट दिसेल, खायलाही सॉफ्ट होईल आणि आपल्याला त्याच्यावर जे डेकोरेशन करायचे तेही छान होईल. तर तुम्ही जर ह्याला ड्रायफ्रूट टाकू नका, चांदी वर्क लावू नका, काहीच लावू नका, तरीसुद्धा ही बर्फी एकदम भारी लागते चवीला. डेकोरेशन फक्त दिसण्यासाठी असतं, पण चव खरी आपली पदार्थातच असते. आणि एवढं तूप त्यातलं उरलं होतं जेवढं तुम्हाला मी दाखवलं होतं, एका वाटीच्याही कमी तूप होतं. तर बघू शकता आता मी इथे ना आपलं सिल्वर वर्क लावून घेते, तुम्ही बघू शकता. आणि बाकी याच्यावर मी काहीच लावत नाही, ते पण माझ्याकडे होतं म्हणून नसतं तर हे सुद्धा लावलं नसतं, कारण ह्याची टेस्ट एवढी भारी होती, ह्याला कशाची गरज नाही, फक्त दिसण्यासाठी आहे.
वाटलं तर तुम्ही थोडेसे काजू बदाम किसूनसुद्धा ह्याच्यावर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. पण एक वेळा ही मिठाई नक्की ट्राय करा, अजिबात बिघडणार नाही. फक्त सांगितलेल्या पद्धतीनंच करा, एकदम झटपट तयार होते आणि खायला तर एवढी भारी लागते ना, दिवाळीमध्ये सगळ्या पदार्थांना मागं राहा म्हणते असली आपली भारी ही मिठाई तयार होते किंवा बर्फी तयार होते. तर बघू शकता थोडासा खिडकीतनं उजेड कमी जास्त होत होता, त्यामुळे ह्याचा तुम्हाला कलर कमी जास्त दिसतोय, पण ह्याचा कलर असा छानपैकी मस्त डार्क आला होता, हलवाई स्टाईल. आणि तुम्ही बाहेरून पण आणलेली मिठाई एवढी भारी होणार नाही. आता काय झालं, ह्याला थोडंसं ओलसर असतानाच मी कट करायला पाहिजे होतं, पण ते मी नाही केलं, पूर्ण ड्राय होऊ दिलं आणि मग मला कट करायला थोडा त्रास झाला. त्यामुळे बघू शकता थोडं मला असं ताकद लावायला लागते किंवा प्रेशर द्यावं लागते तेव्हा हे कट होतं आहे. टीनमध्ये टाकल्या टाकल्या तर नाही, पण टीनमध्ये टाकल्यावर जवळपास अर्धा ते पाऊण तासाने तुम्ही ह्याला असं कट करून ठेवू शकता, परत सेट करायला ठेवू शकता. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ह्याला दोन ते तीन तासातच ही रेडी होती. मी रूम टेम्परेचरला ठेवलं होतं तर तीन चार तास मला ही वडी सेट व्हायला लागले. आणि बघू शकता किती छान आपली वडी इथे क्लीन निघून येते. आणि कलर कॉम्बिनेशन, त्याचं टेक्स्चर बघा, रेडीमेड मिठाईपेक्षा एकदम परफेक्ट किंवा बर्फीपेक्षा परफेक्ट आणि निघायला एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट. तर एक वेळा नक्की ट्राय करा आणि ह्या दिवाळीमध्ये नाही तर तुम्ही वर्षभर ही मिठाई करून खाऊ शकता. कधीही आठवण आली तर तुम्ही एक वाटी बेसन वाप वापरून ही एवढी मोठी मिठाई सहज खाऊ शकता. कोणी पाहुणे आले तरी एन्जॉय करू शकता. तर ह्या पद्धतीने मस्तपैकी मी डेकोरेट केली होती आणि नवरोबांच्या समोर नेली तर त्यांना खरंच वाटलं नाही की मी घरात बनवलेली आहे. तर ते बोलले की कधी घेऊन आली, तर मी बोलले घरातच बनवली, तर त्यांना खरं वाटलं नाही. आणि टेस्ट जेव्हा त्यांनी घेतली ना तर ते बोलले की रेडीमेडपेक्षाही याला भारी टेस्ट आली आहे, कारण घरातल्या सगळ्या वस्तू आपल्या प्युअर होत्या, त्यामुळे ह्याला अजून भारी टेस्ट आली. आणि बघू शकता टेक्स्चर मी तुम्हाला तोडून दाखवलं आहे, एकदम रवाळ टेक्स्चर आले, थोडीसुद्धा चिकट वगैरे झाली नाही, म्हणजे आपल्या टाळ्याला वगैरे हे चिटकणार नाही. मग आता तुम्ही कधी ट्राय करताय? एक वेळा नक्की ही बर्फी ट्राय करा, करून बघा, घरच्यांना खुश करा, तुम्ही सुद्धा खुश व्हा आणि ही दिवाळी छान अशी साजरी करा. तर हॅप्पी दिवाळी सर्वांना.